रसिक मित्र हो, नमस्कार. दिनांक तीन सहा पंचवीस रोजी माझ्या नातीचा वाढदिवस संपन्न झाला. माझ्या नातीवर म्हणजे सावीवर मी एक कविता केलेली आहे, ती आज मी सादर करीत आहे. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात, दरवाजा राहता उघडा बाहेर क्षणात, बाहेर क्षणात. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात. रोज सकाळी संध्याकाळी फिरणे नेम, एरवी टी व्हीवर बालगीत ऐकण, ऐकता ऐकताच जेवण करण, झाला हा नातीचा नित्यनेम. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात, दरवाजा राहता उघडा बाहेर क्षणात, बाहेर क्षणात. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात. आजी आजोबा सवे फिरण्यास जाण, न घेऊन जाता ओघात आल रडण, फिरण्यास मिळता खुदकन ओठात हसण, परत घरी येता झोपण शांत शांत. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात, दरवाजा राहता उघडा बाहेर क्षणात, बाहेर क्षणात. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात. नटखट बाळ झाली माझी नात, तिला पाहात दिवस मजेत जातात, होत वयाच विस्मरण तिच्या सहवासात. अशी माझी आहे गोड गोड प्रेमळ नात, अशी माझी आहे अल्लड खोडकर नात. दरवाजा राहता उघडा बाहेर क्षणात, बाहेर क्षणात. अशी माझी आहे अल्लड खोडकर नात.
ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.